Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नगराध्यक्ष जयवंत जाधव व उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे यांच्याकडून नवापूर नगरपालिकेचा विकास आढावा दौरा, मूलभूत सुविधांच्या सुधारण्यावर भर. नवापूर शहर बदलाच्या मार्गावर, सांडपाणी, रस्ते, सार्वजनिक सुविधांची पाहणी. नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस यांची एकहाती सत्ता स्थापन झाल्यावर शहरातील विकास कामांना गती देण्याच्या दृष्टीने लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, नगरपालिकेचे अभियंता विवेक भामरे यांनी शहरातील विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतला. ही पाहणी दौऱ्यात सर्वप्रथम शांतीनगर परिसरातील सांडपाणी व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या भागात सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणींची माहिती घेत तातडीने प्रभावी उपाययोजना राबविण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्याला देण्यात आल्या. नंतर नवापूर शहरातील टाउन हॉल येथे सुरू असलेल्या दुरुस्ती कामांची पाहणी करण्यात आली. कामाची गुणवत्ता, वेळेत पूर्तता व प्रगतीबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली. टाउन हॉल समोरील उद्यानाचीही पाहणी करत त्याच्या सुशोभीकरणासाठी आवश्यक निधी, कामाचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील व अभियंता विवेक भामरे यांना देण्यात आले. दरम्यान शहरातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाल्याचे निदर्शनास आल्याने रस्ते दुरुस्तीसाठी स्वतंत्र विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे यांनी दिले. शहरातील मूलभूत सुविधा सक्षम करत नवापूरचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी नगरपालिका प्रशासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.